नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. साताऱ्यातील प्रतापगडावरील मुख्य बुरुजाचे डागडुजीचे काम सध्या सह्याद्री प्रतिष्ठान या खाजगी संस्थेकडून केलं जात होतं. ते काम तात्काळ थांबवण्याचे आदेश प्रशासनानं दिले आहेत. पुणे विभागाच्या सहाय्यक संचालकांनी पत्र काढून हे काम तात्काळ थांबवण्याचे आदेश सह्याद्री प्रतिष्ठानला दिले आहेत. प्रतापगडावर सुरू असलेलं हे काम निकृष्ट दर्जाचं असल्याबाबत स्थानिक नागरिकांनी या कामावर आक्षेप घेतला होता. दगडी बांधकामाऐवजी कडप्पा लावून हे काम केलं जात होतं, त्यामुळे याबाबत प्रशासनानं सह्याद्री प्रतिष्ठानवर कारवाई केली आहे.
नमस्कार, मी संतोष हरिभाऊ जाधव, किल्ले प्रतापगड ग्रामस्थ, गडकरी. प्रतापगडच्या भूमीमध्ये माझा जन्म झाला आहे आणि प्रतापगड वरती मायभवानी सामाजिक संस्था यांच्यामार्फत मी आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय चंदोप्पा उतेकर यांच्या प्रयत्नातून लोकसहभागातून आम्ही प्रतापगड जीर्णोद्धाराचं काम हाती घेतलं होतं. त्याच्यानंतर प्रतापगड जीर्णोद्धार समिती एक निर्माण होऊन तिथं काम चालू झालं. कालांतराने ती बंद पडली, पण पुन्हा एक सह्याद्री प्रतिष्ठान नावाची एक महाराष्ट्रातली एक संस्था आहे, त्यांनी अवैधरित्या प्रतापगडच्या नावाखाली पैसे कमवले. आणि ह्या प्रकारे तुम्ही जरा व्हिडिओ इकडे दाखवा, हे बघा, ह्या प्रकारे प्रतापगडच्या तटबंदीचा दगडाऐवजी फरशीचं काम केलेलं आहे. हे बघा, ही फरशी जरा क्लोज घ्या साहेब, हे बघा, ही फरशी तटबंदीचा काही संबंध नाही आणि अशी नॉमिनल हे केलेलं आहे. जवळपास 50 लाखाचा भ्रष्टाचार ह्या कामावरती झाला. माझं मत आहे की प्रतापगड ग्रामस्थ ह्यांना कुणालाही विश्वास न घेता प्रतापगड ग्रामपंचायतची NOC नसताना सुद्धा हे काम केलेलं आहे. आणि हे काम निव्वळ फक्त पैशाच्या हव्यासापोटी, प्रतापगड हा शिवाजी महाराजांचा एक वीक पॉईंट की अफजल खानाला मारलं म्हणून हा महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झाला आणि महाराजांच्या नावाखाली पैसे कमवण्याचा धंदा कुठलीही संस्था करत असेल तर आम्ही सहन करणार नाही. महाराष्ट्र शासनाचं पुरातत्व खातं असेल त्याच्यामध्ये ते वहाने साहेब म्हणून कोणतरी आहेत, त्यांनी परमिशन दिले असं ते बोलतायत, त्यांच्यावरती पण कारवाई झाली पाहिजे. कारण आम्ही इथले मूळ आहे, आमची 14वी पिढी इथे चालू आहे. आदरणीय उदयन महाराज.
प्रतापगडचा रहिवासी आहे. आज सकाळी आम्ही पूर्ण ग्रामस्थांनी प्रतापगडचा मुख्य चिलखती बुरुज आहे त्याची पाहणी केली. त्याच्यावरती सह्याद्री प्रतिष्ठानमार्फत जे काही RCC काम झालं आणि त्याच्यावरती त्यांनी अक्षरशः मार्बलचा कडापा लावलेला आहे ड्रिलिंग करून, आणि ते निकृष्ट दर्जाचं पूर्णपणे काम केलेलं आहे. आपला आज महाराष्ट्रातलं आपण गड किल्ल्यांचं वैभव जपण्याचा प्रयत्न करतोय आणि याच्यामध्ये जिथं दगडी काम होणं गरजेचं आहे त्या ठिकाणी त्यांनी पूर्णपणे मार्बलचा कडापा लावलेला आहे. आणि हे काम करत असताना महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा मराठी अभिनेत्यांना प्रतापगड किल्ल्यावरती घेऊन येऊन त्यांना आव्हान केलं की महाराष्ट्रातल्या गड किल्ल्यांसाठी स्वराज्य निधी जमा करा आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेनं महाराष्ट्रातल्या किल्ल्यांसाठी स्वराज्य निधी दिलेला आहे आणि ह्या स्वराज्य निधीचा अशा प्रकारे किल्ल्यांच्या ठिकाणी काम करताना गैरवापर केला जातो. या ठिकाणी स्थानिक प्रशासन, त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी आणि मुख्य म्हणजे पुरातत्व विभाग, ज्या पुरातत्व विभागामार्फत ह्या आपले गड किल्ल्यांना परवानगी दिली जाते, कारण की गड किल्ले हे आपले जागतिक वारसा आहेत, वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये यांची नोंद आहे. तर या किल्ल्यांचं काम व पुरातत्व विभागामार्फत अशा प्रकारचे निकृष्ट दर्जाचं काम केलं जात आहे. याच्यावरती पुरातत्व विभागाने सुद्धा पाहणी करणं गरजेचं आहे आणि या ठेकेदारांना वेळेच आळा घालणं गरजेचं आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये मनापासून सुद्धा दुर्ग संवर्धन करणाऱ्या काही अनेक संस्था आहेत, त्यातलीच आपली प्रतापगडची माय भवानी सामाजिक संस्था, त्यांनी सुद्धा गडाचं काम खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आणि आता काही संस्था येत आहेत तिथं फक्त पैसे कमवण्याचं काम करतायत. 2022 साली सुद्धा गडाचं मुख्य तटबंदीच्या खालची काही भिंत कोसळली, त्याच्यामध्ये त्यांनी अक्षरशः थर्माकॉल ओतलेला आहे आणि त्या काम <clears throat> त्यांनी सह्याद्री प्रतिष्ठानने केलेलं आहे.
कुठल्या संस्थेने काम केलं ते पण? सह्याद्री.
अशा प्रकारचं निकृष्ट दर्जाचं काम केलं जात आहे. याच्यावरती वेळीच आपण सगळ्या शिवभक्तांनी आळा घालणं गरजेचं आहे आणि स्थानिकांचं सुद्धा लक्ष असणं गरजेचं आहे.
मी मृणाल उतेकर, राहणार किल्ले प्रतापगड. आज सकाळी इथं प्रतापगडचा जो चिलखत बुरुज आहे त्याच्या खालती जे बांधकाम चालू होतं, तर सकाळी येऊन बघितलं, तिथं ते टाईल्स लावत होते. म्हणून आम्ही त्यांना सांगितलं, बाबा हे तुम्हाला कुणी सांगितलं? तर त्यावेळेला संबंधित ठेकेदार तिथं असल्यावर तो म्हटला की हे आम्हाला वाहने साहेबांनी आणि ते
चंदनकर.
चंदनकर, सह्याद्री प्रतिष्ठानचे चंदनकर, त्यांनी आम्हाला हे काम करायला सांगितलेलं आहे. आता प्रशासन पण ही किल्ल्याचं पुरातत्व भागाकडे काम दिलेलं आहे, तरी पण सुद्धा हे अशा संस्था लोकांकडून, शिवप्रेमींकडून पैसे घेऊन हे काम करतात. याची आम्हाला अत्यंत खंत आहे की जे शिवप्रेमींचे पैसे आहेत ते अशा चुकीच्या कामांसाठी वापरले. ह्याच्याकडे प्रशासनानं आणि जिल्हाधिकाऱ्यांनी, कलेक्टरांनी, सगळ्यांनी याच्याकडं जातीनं लक्ष देऊन काय चाललंय हे याच्याकडं पाहणं गरजेचं आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.